हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, भारतात कोणत्या राज्यात सापाच्या तेलाची भाजी बनवली जाते? Option A Gujarat, B Maharashtra, C Rajasthan, D Sikkim. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिक्कीम राज्यामध्ये सापाच्या तेलाची भाजी बनवली जाते. प्रश्न दुसरा आहे, भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या आहे? Option A Maharashtra, B Uttar Pradesh, C Gujarat, D Telangana. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यात सर्वात जास्त लोकसंख्या आहे. प्रश्न तिसरा आहे, सर्वात जास्त सफरचंदचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? Option A Maharashtra, B Jammu Kashmir, C Gujarat, D Karnataka. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर या राज्यात सर्वात जास्त सफरचंदाचे उत्पादन होते. प्रश्न चौथा आहे, संत नामदेव महाराजांचे गाव कोणते आहे? Option A Paithan, B Narsi, C Dehu, D Alandi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नरसी. संत नामदेव महाराजांचे गाव नरसी हे आहे. प्रश्न पाचवा आहे, भारतातील पहिल्या क्रमांकाचे सुंदर राज्य कोणते आहे? Option A Maharashtra, B Uttar Pradesh, C Paschim Bengal, D Telangana. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पश्चिम बंगाल. प्रश्न सहावा आहे, फेसबुक कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A France, B America, C Africa, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अमेरिका. फेसबुक ही अमेरिका देशाची कंपनी आहे. प्रश्न सातवा आहे, काळे मनुके खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी हृदयविकार, सी किडनीचे आजार, डी वरील सर्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. काळे मनुके खाल्ल्याने मधुमेह, हृदयविकार, किडनीचे आजार हे बरे होतात. प्रश्न आठवा आहे, राज्यपालाची नेमणूक कोण करतो? ऑप्शन ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी खासदार, डी मुख्यमंत्री.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राष्ट्रपती. राज्यपालाची नेमणूक राष्ट्रपती करतो. प्रश्न नववा आहे, गाईच्या दुधात कोणते व्हिटॅमिन असते? Option A vitamin B, B vitamin E, C vitamin K, D vitamin D. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए व्हिटॅमिन बी हे जास्त प्रमाणात असते. प्रश्न दहावा आहे, तिरुपती बालाजीचे मंदिर कोणत्या राज्यात आहे? Option A Gujarat, B Madhya Pradesh, C Maharashtra, D Andhra Pradesh. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी आंध्र प्रदेश. तिरुपती बालाजीचे मंदिर हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा आणि आज कोणत्या नवीन प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजले हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.